नमस्कार, कृष्णा न्यूजमध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
नेरले येथे शेतकऱ्यांनी केला शासनाच्या कृषी धोरणाचा निषेध. 22 सप्टेंबर रोजी नेरले येथे मागील वर्षाच्या सोयाबीन पीक नुकसानीची भरपाई व सामायिक क्षेत्र असणाऱ्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्यासाठी केलेल्या जाचक अटीबाबत असणाऱ्या आयुक्त व शासनाच्या धोरणाचा निर्णयांचा नेरले येथे खारीविहीर चौकामध्ये लोकनियुक्त सरपंच संजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली निषेध सभा आयोजित केली होती. यावेळी बोलताना लोकनियुक्त सरपंच संजय पाटील म्हणाले, गेल्या वर्षी नुकसान झालेल्या सोयाबीनचे 20 लाख रुपये उपलब्ध झाले आहेत, परंतु गावातील बहुतेक शेतकऱ्यांची सामायिक क्षेत्र असल्यामुळे नुकसान झालेल्या त्या शेतकऱ्यांना सामायिक क्षेत्रातील शेतकऱ्यांचे शासनाने घातलेल्या जाचक अटीमुळे शेतकऱ्यांच्यामध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे. या शासनाच्या जाचक अटीबाबत असणाऱ्या आयुक्त व शासनाच्या धोरणाचा विरोधात आम्ही सर्व शेतकरी निषेध करत आहोत. यावेळी नेरले येथील मोठ्या प्रमाणात युवक शेतकऱ्यांनी हजेरी लावली होती. या निषेधाची ठिणगी पडली असून शेतकऱ्यांचे हित साधण्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. अद्ययावत पशुवैद्यकीय दवाखाना उभारला असून यामध्ये डॉक्टर उपलब्ध होत नाही. 1 ऑक्टोबरला डॉक्टर उपलब्ध न केल्यास तालुका पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना नेर्लेकरांचा हिसका दाखवणार, असे सरपंच संजय पाटील म्हणाले. माजी ग्रामपंचायत सदस्य महेश पाटील म्हणाले, शेतकऱ्यांची योग्य पीक विमा नुकसान भरपाई मिळावी व पीक विमा संदर्भात जाचक अटी रद्द करून योग्य प्रस्ताव मिळावा. ठिबक योजनेचे अनुदान वेळेवर मिळत नसल्याने शेतकरी द्विधा अवस्थेत आहेत. अशा शासनाच्या धोरणावर कसा विश्वास ठेवायचा, असा प्रश्न सर्वसामान्य शेतकऱ्यांना पडत आहे. यावेळी उपसरपंच मनीषा माने, ग्रामपंचायत सदस्य किरण पाटील, शरद बल्लाळ तसेच माजी ग्रामपंचायत सदस्य महेश पाटील, भाऊसो पाटील, सुयोग पाटील, राहुल रणखांबे, दिलीप पाटील, राहुल पाटील, धनाजी माने, काका पाटील, पैलवान प्रकाश आंबरे, महादेव माने, बाबासाहेब पाटील, शरद पाटील तसेच युवक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक, राजकीय सभा व कार्यक्रम यांच्या लाईव्ह आणि बातमीसाठी आमच्या चॅनलशी संपर्क साधा. संपर्क क्रमांक 9890550190. Krishna news, Islampur.